नमस्कार मित्रांनो, चॅम्पियन्स अकॅडमी मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण चालू घडामोडीवरती व्हिडिओ बनवत आहोत, चालू घडामोडीवरती व्हिडिओ सिरीज बघत आहोत. तर मी बऱ्याच दिवसापासून बघतोय, आमची मुलं असतील किंवा स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी असतील तर टेलिग्रामवरच्या चालू घडामोडी काढतात व टेलिग्रामच्या व्हिडिओवरती किंवा चालू घडामोडीचा अभ्यास करतात, युट्यूबवरती तासन तास वायफळ घालवतात, पण त्यांना मोजक्या चालू घडामोडी भेटत नाहीयेत. तर त्या दृष्टिकोनातून आपण मुलांचा वेळ वाचावा व मुलांना पाहिजे तेवढ्या चालू घडामोडी मिळाव्यात या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ सिरीज चालू करत आहोत. तर बघा, आजच्या आपण चालू घडामोडी बघूया. तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला आपण बघतोय की समृद्धी महामार्ग हा सगळ्यात मोठा महामार्ग झालेला आहे. तशा पद्धतीनं समृद्धी महामार्गासारखा दुसरा एक महामार्ग अस्तित्वात येत आहे. तर दुसरा महामार्ग आहे शक्तीपीठ महामार्ग. तर हा शक्तीपीठ महामार्ग समृद्धी महामार्ग जसा नागपूरमध्ये चालू होतो तसा शक्तीपीठ महामार्ग पण नागपूरमधून सुरुवात होतोय व तो गोव्यापर्यंत जातोय. तर समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई आहे, तसं हा शक्तीपीठ महामार्ग नागपूर पासून ते गोव्यापर्यंत आहे. तर हा मार्ग कोणत्या कोणत्या प्रदेशामधून जाणार आहे? तर हा महामार्ग बघा महाराष्ट्रातील 4 प्रशासकीय विभागामधून जाणार आहे. तर हा महामार्ग बघा विदर्भामधून जाणार आहे, मराठवाड्यातून जाणार आहे, पश्चिम महाराष्ट्रातून जाणार आहे व कोकणातून जाणार आहे. म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व कोकण या 4 प्रशासकीय विभागाला हा महामार्ग जोडणार आहे व तो पुढे गोव्यामध्ये जाणार आहे. तर या महामार्गाला शक्तीपीठ हे नाव का बरं दिलंय? तर शक्तीपीठ हे नाव देण्यामागचं कारण आहे की हा महामार्ग विदर्भामधील माहूर हे शक्तीपीठ जोडतोय, मराठवाड्यामधील तुळजापूर हे शक्तीपीठ जोडतोय आणि पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर हे शक्तीपीठ जोडण्याचं काम हा महामार्ग करत आहे. त्यामुळे हा महामार्गाला शक्तीपीठ हे नाव देण्यात आले आहे. तर हा प्रश्न, हा महामार्ग बनणार आहे, हा प्रश्न तुम्हाला महत्वाचा असू शकतो. तर <clears throat> परत पुढचा प्रश्न आहे आपला, तर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड विषय पेपरमध्ये रोज येते. तर भारत काय करतोय, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीला पाकिस्तानला कर्ज देऊ नये किंवा पाकिस्तानला निधी देऊ नये यावरती वारंवार लक्ष देत आहे. कारण की भारताचं म्हणणं आहे की हे लोक निधी घेऊन दहशतवाद्यांना प्रोव्हाइड करतायत, त्यामुळे भारतामध्ये नसेल तर जगामध्ये दहशतवाद वाढत आहे, त्यामुळे यांना या संस्थेने निधी देऊ नये त्यासाठी भारत वारंवार प्रयत्न करत आहे. तर ही जी संस्था आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, तर ही या संस्थेची स्थापना कधी झाली? तर या संस्थेची स्थापना आहे 27 डिसेंबर 1945 रोजी. व या संस्थेचं मुख्यालय कुठं आहे? तर या संस्थेचं मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC. परत ह्या संस्थेचे संचालक आहेत क्रिस्टालिना जॉर्जिवा. ह्या संस्थेमध्ये सदस्य देश किती आहेत? तर ह्या संस्थेमध्ये एकूण 191 सदस्य देश आहेत. या संस्थेचा 191वा म्हणजे रिसेंटली ऍड झालेला देश आहे लिंकस्टेन, तर हा 191वा सदस्य देश आहे. तर आपण बघू शकतो 191वा लिंकस्टेन आहे. तर भारत कधी सदस्य होता? तर भारत हा IMF चा संस्थापक देश आहे. म्हणजे 27 डिसेंबर 1945 पासूनच भारत हा IMF चा सदस्य देश आहे. मग आपला पाकिस्तान कधीच आहे? तर पाकिस्तान हा 11 जुलै 1950 पासून IMF चा सदस्य देश झालेला आहे व तो आता वारंवार काय करतोय, IMF कडून कर्जाची मागणी करत आहे. तर मग IMF ने कर्ज द्यायला सुरुवात कधी केली किंवा सर्वात प्रथम कर्ज कधी घेतलं? तर IMF ने सर्वात प्रथम फ्रान्सने IMF कडून कर्ज घेतलेलं आहे. मग भारताने कर्ज घेतलंय का IMF कडून? तर भारताने मित्रांनो 1983 पासून आतापर्यंत एकदाही IMF कडून कर्ज घेतलेलं नाहीये. तर पुढील चालू घडामोडीकडे आपण लगेच बघूया. तर काल परवाचीच घटना आहे. तर ब्रुकलिन ब्रिज आहे, हा ब्रुकलिन ब्रिजला बघा चित्रात दिसल्याप्रमाणे हा ब्रुकलिन ब्रिजला हे जहाज धडकलेलं आहे. तर हे ब्रुकलिन ब्रिज कुठं आहे? तर ब्रुकलिन ब्रिज हा न्यूयॉर्क या सिटीमध्ये आहे. त्याच्यावरती प्रश्न पडू शकतो. तर ब्रुकलिन ब्रिज कुठं आहे? तर ब्रुकलिन ब्रिज हा न्यूयॉर्क या सिटीमध्ये आहे. त्याच्याविषयी अनेक महत्वाचं काय आहे? तर ब्रुकलिन हा ब्रिज कोणत्या तरी नदीवरती आहे, तर तो ईस्ट रिव्हर या नदीवरती ब्रुकलिन ब्रिज बांधलेला आहे. तर त्या ब्रुकलिन ब्रिजचा विशेष काय आहे, महत्व काय आहे? हजारो ब्रिज आहेत, तर हा जगातला सर्वात प्रथम सस्पेन्शन ब्रिज आहे. त्या पहिल्या सस्पेन्शन ब्रिजला काय झालेलं आहे? तर हे ब्रुकलिन नावाचं जहाज धडकलेलं आहे. तर हे आपल्याला चालू घडामोडी ह्या महत्वाच्या आहेत, 100% याच्यावरती प्रश्न पडू शकतो, त्यामुळे ह्या चालू घडामोडी तुम्ही लिहून घ्या. परत पुढील घडामोडी आहे, तर परराष्ट्र मंत्र्यांचा दररोज पेपरमध्ये येते, तर आपल्याला आपला शेजारचा देशांचे परराष्ट्र मंत्री माहिती पाहिजेत. तर भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर, खूप भारी माणूस आहे एस जयशंकर. परत पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री आहेत इशाक दार, हा इशाक दार आहे, हे परराष्ट्र मंत्री आहे, प्लस हा आहे उपपंतप्रधान, उपपंतप्रधान आहे हा पाकिस्तानचा इशाक दार. तर चीन पण आपला शेजारी देश आहे, तर चीनचा परराष्ट्र मंत्री आहेत वांग यी, वांग यी हे चीनचे परराष्ट्र मंत्री आहेत. आता अफगाणिस्तान पण आपल्या शेजारचा देश आहे, तर आमिर खान मुक्ती हे काय आहेत, अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री आहेत. तर आजच्या पेपरला परराष्ट्र मंत्र्याविषयी का बरं आलंय? तर आजच्या पेपरला परराष्ट्र मंत्र्याविषयी आलंय कारण की पाकिस्तान, चीन आणि अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री चीनमध्ये ह्या लोकांची मीटिंग होणार आहे आणि हे लोक भारतामध्ये झालेल्या युद्धासंबंधी चर्चा करणार आहेत. तर म्हणून ह्या तीन लोकांचं आपल्या पेपर आजच्या पेपरला दिलेलं आहे. आता आजच्या पेपरच्या महत्वाच्या घडामोडी ऑलमोस्ट संपल्यात, पण काही महत्वाच्या व्यक्ती दररोजच्या पेपरमध्ये येत असतात, तर त्या महत्वाच्या व्यक्ती आपण नोट डाऊन करायच्या असतात. तर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग आहे, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आहेत हंसराज अहिर, तर हे महाराष्ट्राचेच आहेत, तर हे हंसराज अहिर आहेत, तर राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे हे अध्यक्ष आहेत सध्याचे. परत आता जे काही कारस्थान पाकिस्तान करताय किंवा जम्मू काश्मीरवरती वारंवार हमले होतात किंवा भारतावरती वारंवार हमले होतात, तर हे सगळं करणारा माणूस हा आहे. तर ह्याची दहशतवादी संघटना आहे, ह्याची दहशतवादी संघटना आहे लष्कर ए तय्यबा, हे हाफिज सईदची दहशतवादी संघटना आहे आणि हाफिज सईद दहशतवादी कार्यांना प्रोत्साहन देत असतो. तर आजच्या पेपरला आलेले आहेत तमिळनाडूचे राज्यपाल RN रवी. तर RN रवीचा एक सर्वोच्च न्यायालयामध्ये खटला चालू आहे. तर तो खटला घटनात्मक खूप बदल घडवणार आहेत. सर्व देशाचं त्या घटनेवरती लक्ष लागून आहे. तर ते आहे RN रवीचा खटला चालू आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये. तर तुम्ही आता सध्या पुरतं हे लक्षात ठेवा की तमिळनाडूचे राज्यपाल कोण आहेत. तर तमिळनाडूचे राज्यपाल हे आहेत RN रवी. तर आज बघितलं आपण आजच्या तारखेची आपण चालू घडामोडी बघितल्या. तर ह्या सर्व चालू घडामोडी तुम्ही आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून ठेवा. रोजच्या चालू घडामोडी रोजच्या रोज लिहायच्या. तुम्ही जर रोजच्या चालू घडामोडी रोजच्या रोज लिहित बसले तर तुम्हाला लोड येणार नाही. परीक्षेच्या समोर तुम्हाला चालू घडामोडीवरती जास्त लक्ष द्यायची गरज पडणार नाही. तर आपण ह्याच चालू घडामोडीमधून तुमचं 50% GS पण कव्हर करणार आहोत. तर आज आपला व्हिडिओ तुमच्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा.